चालू करा. तुम्ही आता आमच्या शो मध्ये सहभागी झालात, तुम्ही चर्चा केलीत, तुम्हाला काय वाटतं, आमचा शो निर्भीड वाटतो, निरपक्ष वाटतो, निपक्षपाती वाटतो, काय म्हणणं?
पहिलं म्हणजे मी अण्णा साहेबांचा कार्यकर्ता, अण्णा साहेबांचा चाहता असलो तरी देखील तुम्ही माझी मुलाखत घेतली, याच्यातूनच आपली निर्भीडता स्पष्ट झाली.
कसं वाटतं तुम्हाला? निर्भीडता स्पष्ट झाली म्हणजे आमचा शो निश्चितच कसा आहे?
नक्कीच निर्भीड आहे, निपक्ष आहे, निपक्षपाती आहे.
धन्यवाद. मध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी कोण आहे? काय नाव आहे दादा?
नमस्कार, माझं नाव ओंकार शिंदे.
शिंदे पाटील, कोण पाहिजे श्रीगोंद्याचा नवा भाग्यविधाता आणि कशासाठी पाहिजे त्याची 5 कारणं पण सांगायची.
5?
हा, कशासाठी पाहिजे? कोणी पण सांगा उमेदवार, फक्त त्याची कारणं सांगायची की तो कशासाठी पाहिजे.
आता श्रीगोंद्याचा भाग्यविधाता फक्त अण्णासाहेब सीताराम शेलार.
अण्णासाहेब, बघा अण्णा कशासाठी, ती 5 कारणं सांगा.
अण्णा म्हणजे पहिले शेतकरी सुधारण्यासाठी. पहिला विषय कारखानदारांनी पार मातीत घातली. आता जे काय करायचंय ते शेतकरी पुत्र करीन आणि त्यासाठीच अण्णासाहेब पाहिजेत.
शेतकरी पुत्र एक कारण झालं, दुसरं कारण?
दुसरं कारण म्हणजे जे तुम्ही MIDC चे स्वप्न दाखवतात, आपण MIDC आधी करायला त्याला मूलभूत सुविधा पाहिजे, पाणी पाहिजे, दळणवळणाची सोय पाहिजे, ते पहिलं अण्णासाहेब करणार आणि त्यानंतर MIDC करणार. याकरिता
दळणवळणाची सोय नाही असं तुम्हाला वाटतं?
कुठे आहे दळणवळणाचे चांगले रस्ते? खेडोपाडी गावोगावी यायचं म्हणलं तर प्रॉब्लेम आहे, रस्त्याची व्यवस्था चांगली नाही.
जगतापांनी काही काम केलं नाही का?
जगतापांनी म्हणजे जगताप ज्यावेळेस होते त्यावेळेस सत्तेचे विरोधी होते, लक्षात घ्या. म्हणजे ज्यावेळेस सत्ता होती त्यावेळेस जगताप विरोधी सत्तेत होते.
बरं, तुम्हाला असं वाटतं का जगताप आणि नागवडे यांच्या वादामध्ये तिसऱ्याला लाभ होऊ शकतो? कारण त्यांचा दोघांचा जो वाद आहे तर तो वाद आता शिगेला पोहोचलेला आहे. कारण जे जुने निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांचा शिवसेनेवरती पहिल्यांदा तर कोणाचा भरोसा राहिलेला नाही. आम्ही खूप लोकांच्या बाईट्स घेतल्या त्यावेळेस लोक असं म्हटले की आम्ही जर नागवडेंना मत द्यायचं तर या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी नागवडेंवरती म्हणजे जगतापांवरती अन्याय केलाय आणि जगतापांना जर ते तिकीट देत नाहीत तर जगताप देखील कुठेतरी चुकले असावेत. म्हणजे सामान्य शिवसैनिक आहे, जो खरा शिवसैनिक आहे तो नाही जगतापांच्या पाठीशी आहे, नाही नागवडेंच्या पाठीशी. काय वाटतं या दोघांच्या भांडणात तिसऱ्याला लाभ होऊ शकतो का?
आता तुम्ही मुद्दा मांडला, पण त्या मुद्द्याचा आमच्या उमेदवाराशी म्हणजे जे आम्ही ज्यांचं काम करतोय त्या उमेदवाराशी म्हणजे कसाही काडी मात्र संबंध येत नाही पक्षाशी. त्यांचा तो पक्ष होता, त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी, अध्यक्षांनी, सचिवांनी काय निर्णय घेतलाय तो त्यांच्या पातळीवर घेतलाय. का ना जगतापांना तिकीट दावलं, का नागवडेंना दिलं, इकडून तिकडून उचल उमेदवारी दिलं, ते काय असेल त्यांच्या अंतर्गत विषय आहेत. आता आम्ही तर म्हणजे नाही का आमच्या पक्षाचंच बघणार ना आता इथून पुढे.
निश्चितच. मला एक सांग, कधी कधी असं होतं एखादा उमेदवार असतो, एखाद्या पक्षाचा एखादा उमेदवार असतो, तर तो त्या पक्षामध्ये निष्ठेने काम करतो आणि या निष्ठेने काम केल्याच्या नंतर तो घडीत पुढे इकडे जातो, घडीत तिकडे जातो. समजा मी एखादा उमेदवार आहे आणि मी या ठिकाणाहून तिकडे गेलो, तिकडून पुन्हा इकडे गेलो, तर तू माझा कार्यकर्ता म्हणून तू माझ्या पाठीशी राहिला असता का?
आता खरं पाहिलं तर हे पक्ष आता म्हणायला झालेत, लक्षात घ्या. आता कोणताही पक्ष पक्ष तत्व, पक्षाचे ध्येय धोरण उद्दिष्ट असतात, त्यानुसार पक्ष चालतो. म्हणजे ते लिखित असतं. ज्यावेळेस पक्षाची निर्मिती होती त्यावेळेस त्याचे उद्दिष्ट स्पष्ट असते.
घटनाक्रम लिहिलेला असतो.
घटनाक्रम लिहिलेला असतो की हे म्हणजे कशावरती चालणार, धर्मावरती चालणार, काही वेगळ्या समतेवरती चालणार, अनेक विषयावरती चालणार. मग आता मला थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे.
म्हणजे तुम्ही आता जे बोललाय त्यावरून तुम्ही अण्णांचे कार्यकर्ते आहात ते तरी दिसतं.
अण्णा ओपन आपण.
ओपनली मला एक सांगा, आता मध्यंतरी मराठा आणि ओबीसी हा वाद पेटला होता, तर आता अण्णा उभे आहेत, अण्णा ओबीसीकडून उभे आहेत, म्हणजे वंचितांकडून ओबीसीकडून अण्णा उभे आहेत, तर अण्णांना ओबीसीचं किती टक्के मतदान पडेल, वंचितांचं किती टक्के मतदान पडेल? आणि एकूणच काही लोक तिकडचे पण इकडे कधी म्हणतात, काही लोक म्हणतात आम्ही पाचपुतेंच्या बाजूने आहेत, ओबीसी समाज काही म्हणतो आम्ही पाचपुतेंच्या बाजूने आहेत, काही दलित समाज पण म्हणतो आम्ही पाचपुतेंच्या बाजूने आहेत. तर या आळी मिळी गुपचूप गिळी, तर यामध्ये कोणाला फायदा होईल?
आता तुम्हाला खरं सांगायचं झालं तर माझे जे नेते आहेत अण्णासाहेब शेलार, अतिशय सर्वसामान्य घरातील शेतकरी पुत्र आहे. कुठलाही म्हणजे त्यांचा कुठला मोठा व्यवसाय नाही, काय नाही, सर्वसामान्य शेतकरी परिवारातील ते उमेदवार आहेत. आणि हे जे प्रस्थापित आहेत हे मोठे सहकारी साखर कारखानेवाले आहेत, त्यानंतर स्वतःचे देखील खाजगी साखर कारखाने त्यांनी उभारले, मोठमोठाले व्यवसाय आहेत त्यांचे. आणि मग काय होतं यामध्ये सर्वसामान्य माणूस जरी त्याच्या मनात असले अण्णासाहेब तरी बोलायला घाबरतो. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला ती संभ्रम्य अवस्था जी आहे ती तुमची बरोबर आहे, पण हे सगळं जेच आहे सुप्त लाट आहे आणि ही सुप्त लाट अण्णासाहेबांच्या मागे आहे.
निश्चितच अण्णा साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आपण या ठिकाणी बघितलेला.